कल्याण येथे उडान महोत्सव. नुकताच आजीवन अध्ययन आणि विस्तार विभाग, मुंबई विद्यापीठ यांच्या वतीने ठाणे के जी जोशी आणि एन जी बेडेकर कॉलेज, ठाणे येथे दरवर्षीप्रमाणे उडान महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. आजीवन अध्ययन आणि विस्तार विभाग, मुंबई विद्यापीठ संचालक डॉक्टर बळीराम गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर कुणाल जाधव यांच्या उपस्थितीत या महोत्सवाची सुरुवात झाली. यावेळी उपप्राचार्य, फील्ड कोऑर्डिनेटर, सहकारी प्राध्यापक आणि पंचवीस महाविद्यालयातील विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. या महोत्सवामध्ये वक्तृत्व स्पर्धा, पोस्टर मेकिंग, क्रिएटिव्ह रायटिंग, पथनाट्य अशा विविध स्पर्धांचे आयोजन केले होते. कल्याण पश्चिम येथील शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ, मुंबई या संस्थेचे गुरुकृपा College of Education and Research B Ed महाविद्यालयातील एकूण वीस विद्यार्थिनींनी देखील पोस्टर मेकिंग स्पर्धेत आणि पथनाट्य स्पर्धेत सहभाग घेतला होता. या संपूर्ण स्पर्धेत गुरुकृपा महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी सादर केलेला वन वोट वन मूल्य या पथनाट्यास प्रथम क्रमांक मिळाला. पर्यावरण शिक्षण विषयावर आधारित जागृती हिंदूराव आणि सुष्मिता पारही या बी एड विद्यार्थिनींनी रेखाटलेले पोस्टर पेंटिंगला स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळाला. स्पर्धेत सर्व ठाणे जिल्ह्यातील pharmacy, art, commerce, science, law college यांनी सहभाग घेतला होता. एकूण पंचवीस महाविद्यालयामधील स्पर्धेतून निवड झाल्याबद्दल शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ, मुंबई या संस्थेच्या गुरुकृपा College of Education and Research महाविद्यालयातील सहभागी विद्यार्थिनींचे संस्थेचे सचिव पंकज वीर यांनी तात्काळ विद्यार्थिनींची भेट घेऊन विद्यार्थिनींचे कौतुक केले. यावेळी संस्थेचे Academic Educational Director Doctor V S Lagashetty, प्राचार्य डॉक्टर विद्युलता कोल्हे, डी एल एल आदी विभाग शिक्षक, मार्गदर्शक डॉक्टर नितीन गाडे, डॉक्टर अंजली किर किंडे, अर्चना भोपळे, नितीन कोचे, भीम खेत्रे, श्रीकांत sir, non teaching staff Rahul Chavan, Yogesh Mamunkar, Mohan Shewale, सौ गांधी, बिट्टी देवी हे देखील उपस्थित होते. यावेळी एक वोट एक मूल्य या पथनाट्यातून आजची निवडणूक प्रक्रिया कशी आहे याची प्रचिती आली. मुंबई विद्यापीठ स्तरावर सलग तीन वर्ष पथनाट्य स्पर्धेत प्रथम क्रमांक आल्याबद्दल सर्वांच्या चेहऱ्यावर यावेळी आनंद दिसत होता. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.